भिवंडी लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील महाविकास आघाडीचा उमेदवार कोण याची उत्सुकता सर्वांना लागली होती. काँग्रेस पक्षाने भिवंडी लोकसभा हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे, तसेच या मतदारसंघात आपली ताकद आहे असं सांगून काँग्रेसचा उमेदवार असावा यासाठी आग्रह धरला होता. काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी आपण स्वतः इच्छुक असल्याचं जाहीर केलं होतं. परंतु असं असताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे भिवंडी लोकसभा प्रभारी सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी दावा ठोकत उमेदवारीची मागणी केली होती. जागा वाटपाचा हा तिढा कायम असताना गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे पक्षाचा उमेदवार मिळाल्याने वांगणी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काँग्रेस आणि मित्र पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला आहे. तसेच महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन एकमेकांना लाडू भरवत आनंद व्यक्त केला. यावेळी सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर झाल्याने पक्षाचा आदेश पाळत काम करणार असल्याच्या प्रतिक्रिया स्थानिक पदाधिकाऱ्यांनी दिल्यात. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शंकर शेलार, भूषण देशमुख, सईद गाजी, सुनील गायकर, विनय महाडिक, अजित कामरी यांच्यासह काँग्रेस पक्षाचे सुधीर पष्टे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दीपक सारंगा, संदीप देशमुख, ईश्वर शेलार, धीरज शेलार, किरण मेढेकर, योगेश यादव, आनंद कडव, वसंत खंडागळे तसेच अमोल शेलार, गुरुनाथ खंडागळे, वैभव मोरे, पंकज शेलार, रोशन वारसे, मुन्ना मुलानी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रवादीच्या माध्यमातून बाळ्यामामांनी जे तिकीट मागणी केली होती आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही बाळ्यामामांना हा तिकीट मिळाला आहे आणि सर्व धर्म समभावाची जपणूक करून आमचे काँग्रेस कमिटी, शिवसेना गट, उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आम्ही एकोप्याने एकत्रितपणे काम करणार आहोत आणि बाळ्यामामांचा विजय हा निश्चितच आहे. कारण बाळ्यामामा आमच्याकडे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचा अनुभव आहे. या जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारची त्यांनी काय कार्यप्रणाली केलेली आहे. तर निश्चितच आम्ही आघाडीमध्ये आम्ही आमचा विजय निश्चितच बाळ्यामामा संपादन करते अशी आम्हाला खात्री आहे.
भिवंडी लोकसभेची उमेदवारी जी आज राष्ट्रवादी पक्षाने अधिकृतरित्या सुरेश म्हात्रे उर्फ बाळमामा यांना जी घोषित केलेली आहे, तिचं महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून आम्ही स्वागत करतो. महाविकास आघाडीचा घटक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा स्थानिक प्रतिनिधी म्हणून मी पक्षाचा आदेश हा अंतिम आदेश, दगडाला शेंदूर फासून देव बनवण्याची संस्कृती या भारत देशामध्ये आजपर्यंत रुजलेली आहे. तसंच या लोकशाहीला वाचवण्यासाठी देशाचं अस्तित्व धोक्यात आलेलं असताना महाविकास आघाडी खंबीरपणे एक पर्याय म्हणून स्थानिक आणि सत्ताधारी पक्षांना जो पर्याय उपलब्ध करून करून दिलेला आहे, त्या आघाडीच्या तर्फे मी बाळमामा यांचं स्वागत करतो आणि पक्षाचा आदेश येईल त्या आदेशानुसार आम्ही कार्यतत्पर राहू. उमेदवारी घोषित झालेली आहे, पक्षाचा आदेश येताच आम्ही पण कार्यतत्पर राहून राष्ट्रवादीचे बाळ्यामामा म्हात्रे यांना यांच्यासाठी खूप मेहनत आणि प्राण प्राणपणाने त्यांचं काम.
कसं असतं माहिती आहे का, आता राष्ट्रवादीला झाली उमेदवारी डिक्लेअर, काय हरकत नाही, पण थोडंसं दुःख कुठेतरी असतंच. प्रत्येकाला वाटतं की आपल्या पक्षाचा उमेदवार असावा किंवा आपल्या पक्षाचा खासदार व्हावा, पण एक आघाडी धर्म म्हणून वरच्या पातळीवर काही निर्णय झाला आणि बाळ्यामामांना उमेदवारी डिक्लेअर झाली. आम्ही खालच्या लेवलला सर्व एकजुटीने त्यांच्या विजयासाठी सर्व प्रयत्न करू.
अ, शिवसेना ह्या पक्षामध्ये आदेश आदेश हा अ, शेवट आम्हाला जो आदेश येईल त्या आदेशानुसार आम्ही काम करून अ, बाळ्यामामांना प्रचंड मताने विजय करू हीच आम्ही ग्वाही देतो.
महाविकास आघाडीचा घटक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे आम्ही सर्व प्रतिनिधी आम्ही ग्वाही देतो की पक्षश्रेष्ठींनी जो निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांना जी उमेदवारी घोषित झालेली आहे, आम्ही सर्व तन मन धनाने पूर्ण एकमताने आणि एकजुटीने शंभर टक्के प्रयत्न करू. जास्तीत जास्त मतांनी विजयी करून देण्यासाठी आम्ही त्यांना पूर्ण प्रयत्न करू आणि आम्ही सर्वांच्या वतीनं त्यांना एकदा या उमेदवारीसाठी शुभेच्छा देतो.
अं, मुळातच हा उमेदवार हा राष्ट्रवादीचा न- आहेच, पण त्याबरोबर आधी महाविकास आघाडीचा उमेदवार कोणीही असू दे, शिवसेनेचा असू दे, काँग्रेसचा असू दे किंवा राष्ट्रवादीचा असू दे, आघाडी धर्म पाळण्याचं आमचं सगळ्यांचं वचन होतं. वर वर पक्षश्रेष्ठी जो आदेश देतील किंवा जो निर्णय घेतील तो सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना मान्य असतो. मुळामध्ये प्रत्येक प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या पक्षाला उमेदवारी भेटावं, आपल्या पक्षाचा खासदार निवडून यावं, परंतु ते महाआघाडी असल्यामुळे ते शक्य नव्हतं. त्यामुळे तिघांपैकी एकालाच उमेदवारी भेटणार होती. त्यात ती बा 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 बाळ्यामामांना भेटलेली आहे. आम्हाला खरोखर खूप आनंद वाटतोय. त्यानंतर अं, वांगणी शहरामध्ये काम करत असताना सर्व पक्षांना बरोबर घेऊन जर काम केलं महाविकास आघाडी म्हणून तरच हे सर्व शक्य आहे. कारण का आता आपल्याकडे मोजून पंचेचाळीस दिवस आणि एक हजार तास बाकी आहेत आणि आपल्या अ, विरोधात जे उमेदवार आहेत ते मातबर उमेदवार आहेत. जर त्यांना आपल्याला खऱ्या अर्थाने लढत द्यायची असेल तर सर्वांनी एकत्र येऊन काम करायला लागेल. माझ्या परीने आणि माझ्या पक्षाच्या परीने आम्ही सर्वोदय प्रयत्न करू की सर्वांना बरोबर घेऊन चालण्याचा या निवडणुकीत प्रयत्न नक्कीच आमचा असेल.
एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने सुरेश म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर केल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, तर दुसरीकडे पारंपरिक मतदारसंघ असलेल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे स्थानिक पातळीवर सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन महाविकास आघाडी म्हणून परिसरात काम करताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे वांगणी शहर अध्यक्ष म्हणून भूषण देशमुख यांना चांगलीच कसरत करावी लागणार आहे.
Arun Baikar, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.